बातमी आहे चिंचोली एमआयडीसीत लागलेल्या भयानक आगीची. सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील चिंचोली एमआयडीसीत एका रासायनिक कंपनीला भीषण आग लागल्याची मोठी घटना घडली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. ही आग आटोक्यात आणण्याच्या प्रयत्नाला यश आलंय.
सोलापुरातील चिंचोली एमआयडीसीतील तुळजाई केमिकल्स कंपनीत शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास भीषण आग लागली. रासायनिक पदार्थांमुळे आगीने लगेचच रौद्र रूप धारण केले आणि धुराचे मोठे लोट दूरपर्यंत पसरले. खबरदारीचा उपाय म्हणून एमआयडीसी परिसरातील आसपासचे कारखाने तातडीने खाली करण्यात आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अग्निशमक दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचे दिसून आले.
साधारणतः 4 वाजताच्या आसपास पोलीस स्टेशनला कॉल आला की L&G Tulja Associates MIDC Chincholi MIDCमध्ये असणाऱ्या केमिकल कंपनीमध्ये आग लागलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस घटनास्थळी पोहोचले तर इथे मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या येत आहेत. फायर ब्रिगेड आग विझवण्याचं काम सुरू आहे. पोलिसांकडून त्यांना सिक्युरिटी कव्हर आणि ॲक्सेस कंट्रोलची व्यवस्था करत आहेत. केमिकल कंपनी असल्यामुळे आग विझवण्यामध्ये फायर ब्रिगेडला बऱ्याच अडचणी येत आहेत. कंपनीच्या व्यवस्थापकाशी बोललो असता कंपनीमध्ये कोणतीही जीवितहानी नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या आग विझवण्याचं काम सुरू आहे.
किती लोक आत होते काही याबद्दलची माहिती मिळालेली आहे का? काम करत असलेले
जेव्हा आग लागली तेव्हा साधारणतः 15 लोक कंपनीमध्ये होते असं कंपनी व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्या प्रत्येकाला आम्ही सगळ्यांची नावं घेऊन, सगळ्यांचे मोबाईल नंबर घेऊन त्या प्रत्येकाला आम्ही कॉल करून व्हेरीफाय केलेले. All of them are safe.
किती वेळ ही आग आणखी सुरू राहू शकते, काय अंदाज फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना वर्तवला?
तर का
फायर ब्रिगेडचे अधिकारी काम चालू आहे.
केमिकल इंडस्ट्री आहे खरं तर आसपास आजूबाजूला गावं आहेत, त्या गावांना काही धोका असल्याचं काही फायर इंडस्ट्रीला वगैरे काही कळलं?
फायर ऑफिसरकडून असं काही सांगण्यात आलेलं नाहीये की आजूबाजूच्या लोकांना किंवा आजूबाजूच्या कंपन्यांना काही धोका नाही असं प्रायमरीली त्यांच्याकडून सांगितलं गेलं.
किती?